घट्ट करण्यासाठी आपल्याशी मनोगत व्यक्त करण्यासाठी उभे आहेत माजी aamdar सन्माननीय संजय बाबा घाटगे.
आज या ठिकाणी ज्यांच्या प्रचारार्थ ही विराट अशी सभा आयोजित केलेली आहे ते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या सभेला संबोधित करण्यासाठी या देशाचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय खासदार आणि माजी हवाई उड्डाण मंत्री आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय नामदार हसन साहेब मुश्रीफ, या ठिकाणी उपस्थित असलेले भूषणदादा पाटील, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बाळासाहेब पाटील, पंढरी पाटील, त्याचबरोबर आदिलभाई फरास, भैयाजी माने, आमचे बाळासाहेब पाटील, गोकुळचे चेअरमन अरुणराव डोंगळे साहेब, त्याचप्रमाणे प्रकाशराव गाडेकर, अमरीश घाडगे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर नेते मंडळी आणि या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये मुश्रीफ साहेबांना निवडून आणण्याच्या निर्धारानं उपस्थित राहिलेले माझे तमाम तरुण मित्र, माझ्या तमाम माता भगिनी आणि शेतकरी बंधू आणि युवक मित्रांनो, आज तुमचा उत्साह पाहिला, तुमची उपस्थिती पाहिली, तुमचा निर्धार पाहिला, हे सगळं बघितल्यानंतर माझी अशी खात्री झालेली आहे की या वेळेला नामदार मुश्रीफ साहेबांना विक्रमी मतानं या ठिकाणी कागलमधनं विजयी करण्यासाठी आपण सगळेजण जमलेला आहे. माझ्या मित्रांनो, मला या ठिकाणी सांगायचं आहे की 7,000 कोटीचं विकास काम करणारं पुस्तक घरोघरी नामदार मुश्रीफांनी दिलेलं आहे. Kolhapur जिल्ह्याचं जिल्हा नियोजन मंडळाचं बजेट हे 600 कोटीचं असतंय. 12 वर्ष जरी ते जमा केलं तर 7,000 कोटी रुपये होतात. आणि एवढं जमलं तरी सुद्धा काय असतंय की काय तरी नुक्स काढायची, काय तरी दोष काढायचा, काहीतरी दोष बोलायचा म्हणून बोलणारी एक जमातच असते. त्यांचं कामच असतंय काहीतरी दोष काढायचं. 7,000 कोटीची कामं 5 वर्षामध्ये केल्यानंतर विरोधक जरी असला तर त्यांना वाहवा केली पाहिजे, त्यांना अभिनंदन केलं पाहिजे.
परंतु आमचे विरोधक या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी 7,000 कोटीची कामं केल्यानंतर सुद्धा म्हणतात की या ठिकाणी एखाद्या डबकातल्या बेडकानं म्हणावं माशाला पोहता येत नाही, एखाद्या शेष नागाला म्हणावं एका गांडुळानं ह्याला फडा काढता येत नाही, एखाद्या गरुडाला म्हणावं एखाद्या डोम कावळ्यानं की ह्याला झेप घेता येत नाही. अशा पद्धतीची माझ्या मित्रांनो ही सगळी मंडळी आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की एक गोष्ट या ठिकाणी मला प्रामुख्याने मी आपल्याला सांगेन, कधी केली नाही पंढरीची वारी, ते आता म्हणत आहेत रामकृष्ण हरी. आता जात आहेत दारोदारी आणि म्हणत आहेत की वाजवा तुतारी. माझ्या मित्रांनो, तेव्हा ज्यांनी केली नाही पंढरीची वारी आणि जे म्हणतात जाऊन दारोदारी की आता तरी तुम्ही वाजवा तुतारी, परंतु कागलची जनता म्हणते की मुश्रीफ साहेबच लय भारी. आणि म्हणून या ठिकाणी मलाही आदरणीय प्रफुल्ल पाटील साहेबांचं भाषण प्रदीर्घ काळ ऐकायचं आहे. ते एक देशामधले विचारवंत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचं भाषण मला ऐकायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता मी एवढंच सांगेन की आजपर्यंत मी खूप माणसं बघितलेत, अनेक मुख्यमंत्र्यांशी माझे जवळचे संबंध आले, अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांशी संबंध आले, मोठ्या मोठ्या सत्ताधीशांशी माझे संबंध आले, राजे राजवाड्यांशी संबंध आले, परंतु सत्ता ही लोककल्याणाकरता आहे, लोक हे सत्तेचे मालक आहेत हा सिद्धांत मानून मी आयुष्यभर काम केलं आणि हा सिद्धांत पूर्ण करण्यासाठी आदरणीय नामदार मुश्रीफ ज्या कसोटीनं सामान्य माणसासाठी राबतात, आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या एवढा राबणारा आणि सामान्य माणसाच्या पाठीमागे सत्ता उभी करणारा दुसरा नेता मी बघितलेला नाही आणि म्हणूनच मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे मी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
एवढंच सांगतो. आणि प्रचंड मतानं घड्याळ हे त्यांचं चिन्ह आहे, या घड्याळ असलेल्या चिन्हावर त्यांना प्रचंड मतानं विजयी करा एवढी विनंती करून त्यांच्या नातवानं केलेलं सुंदर भाषणाचं कौतुक करून मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.